मराठा योद्धे मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांच्याकडं या केजच्या विद्यमान नगराध्यक्षा बनसोड मॅडम यांच्यासाठी आम्ही उमेदवारीची मागणी केली होती आणि तशा पद्धतीने सर्व सर्व त्या ठिकाणी घडलं पण होतं. त्यांनीसुद्धा केज मतदारसंघ लढायचं हे निश्चित केलं होतं आणि ते त्या पद्धतीच्या बातम्या पण प्रसारित झाल्या होत्या. परंतु शेवटी जो दादाने निर्णय घेतला तो त्यांनी योग्यच घेतलेला असेल, त्याच्यामुळं त्यांच्या निर्णयाला आमचं पूर्ण समर्थन आहे आणि त्या त्या लढाईच्या स्पर्धेतून आम्ही थांबलो आणि त्यानंतर या केजच्या मतदारसंघाच्या भविष्यासाठीच आम्ही लढण्याचा विचार केला होता आणि आमच्या उमेदवारीचा विषय संपल्यानंतर आपल्यालासुद्धा या मतदारसंघाच्या भविष्यासाठी योग्य व्यक्ती आपल्या असावा आणि सध्याचं जे चाललेलं सगळं जे आज या ठिकाणी जी दडपशाही आहे, गुंडगिरी आहे, आतंक आहे, ह्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं फक्त एक दोन गुत्तेदारच पोसण्याचा कार्यक्रम आहे आणि स्वतःसाठी गुत्तेदारी करून विकासाचा ढिंडोरा पेटण्याचा जो काम चालू आहे आणि आज तरुण बेकार आहे, लोकाला पद्धतीने बोललं जात नाही, प्रत्येक अधिकारी या भागामध्ये येऊन काम करायला तयार नाही, अशा दहशतीच्या वातावरणासाठी मोडून काढण्यासाठी एक चांगला 18 पगड जातीला बरोबर घेऊन जाणारा आणि एक सोज्वळ स्वभावाचा आणि सगळ्याला मान सन्मान देणारा आणि या सगळ्या गोष्टीतून या मतदारसंघाला मुक्त करणारा असा उमेदवाराला पाठिंबा देण्याचा आमचा निर्णय झाला होता, जो संविधानाची लढाई लढू शकतो, जो संविधानानं चालू शकतो आणि असंवैधानिक लोकांना बाजूला ठेवण्यासाठी जनविकास परिवर्तन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यामध्ये आमच्या चर्चा झाली आणि चर्चेतून असं ठरलं आणि या व्यासपीठ तुम्ही जर पाहिलं असेल तर आमचे सर्व नगरसेवक 18 पगड जातीचे लोक त्या व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित होते आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी महिला आणि पुरुष आमचे कार्यकर्ते उपस्थित होते. यांच्या सर्वाच्या साक्षीनं असं ठरलं की असंवैधानिकपणे वागणाऱ्या व्यक्तीपेक्षा संवैधानिकपणे वागणारा एक गरीब समाजातील व्यक्ती पुढे यावा, भले त्याच्याकडे काय पैशाचं भडीमार जरी नसेल तर धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची लढाई कशी असते हे सुद्धा महाराष्ट्रानं पाहिली पाहिजे. आणि ह्या विचारातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं 18 पगड जातीला बरोबर घेऊन चालणारं नेतृत्व आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानं चालणारं नेतृत्व असावं म्हणून आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी एक दिलानं एक विचारानं आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज शिवाजीरावजी साठे यांना एकमतानं पाठिंबा देण्याचा या ठिकाणी निर्णय झालेला आहे आणि आज त्यांच्या विजयावर सुद्धा शिक्कामोर्तब झालेला आहे. तालुक्यातील जनविकास परिवर्तन आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता रात्रंदिवस करून त्यांना विजय करण्यासाठी प्रयत्न करणार आहे, अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही तुमच्या माध्यमातून जाहीर करतो.
या ठिकाणी आमचा एकमुखी निर्णय झालेला आहे की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज शिवाजीरावजी साठे या उमेदवाराला आम्ही पूर्ण समर्थन दिलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार नमिता मुंदडा यांच्या विरोधात आम्ही काम करणार आहोत आणि या मतदारसंघाला दडपशाहीतून आम्ही मुक्त करणार आहोत, अशा पद्धतीचे या ठिकाणी मी जाहीर करतो.
नेमकी दडपशाही कोणाची?
आता नेमकी दडपशाही तुम्हाला माहिती आहे, आदरणीय ते मला आदरणीयच आहेत, त्यांच्याबद्दल मी काही बोलणार नाही. परंतु ज्या ताईंच्या बरोबर 15 वर्ष काम करीत असताना ताईनं ज्या त्या कुटुंबाला आम्ही 15 वर्ष त्यांच्याबरोबर 99 ते 14पर्यंत होतो आणि त्या पद्धत ताईंचं जी काम करण्याची पद्धत होती, जी कार्यकर्त्यांना सांभाळण्याची पद्धत होती, लोकांशी वागण्याची पद्धत होती, त्याला खरंच ती वाखाणण्याजागी होती. परंतु काकाजीचं त्याच्या विपरीत आहे. लोकाला कसं दाबता येईल, लोकांची कशी हरासमेंट करता येईल, लोकाला प्रत्येक ठिकाणी कसं दडपशाही दाखवता येईल आणि अधिकाऱ्यावर कशी दडपशाही टाकता येईल आणि स्वतः फक्त केंद्रित करून ज्या पद्धतीनं गुत्तेदाराचं काम या ठिकाणी विकासाच्या नावाखाली केलं जातं, हे सगळं चाललेलं तुम्ही सगळ्या मतदारसंघाला डोळ्यानं पाहिलेलं आहे, सगळ्या मतदारसंघाला माहिती आहे. त्याच्यामुळं ते सगळं मोडीत काढण्यासाठी आम्ही पृथ्वीराज साठे यांना पाठिंबा दिलेला आहे.
त्यांचा दुसरा एक आरोप आहे, खासदार बजरंग सोनवणे, हरुण इनामदार हे आमचे पूर्वाश्रमीचे आहेत. ते त्या संदर्भात तुमचं काय मत आहे की तुम्ही पूर्वाश्रमीचे म्हणजे ते थेट विरोध करणार की?
राजकारणामध्ये परिस्थितीनुसार आणि वेळेनुसार पक्ष बदलत असते. ते सुद्धा राष्ट्रवादीमध्ये होते, पुन्हा BJPत आले, आता BJPतून उभा राहिले. बजरंग सोनवणे आधी राष्ट्रवादी गट शरद अजित पवार गटात होते, ते तिकडं आले. आम्ही सुरुवातीला 90पासून बजरंग सोनवणे त्यांचे कार्यकर्ता होते, 99पासून 15पर्यंत आम्ही कार्यकर्ता होतो. त्याच्यामध्ये आम्ही मान्यच करतो, त्यात दुःख काही नाही. परंतु त्यांचा स्वभाव, त्यांचं वागणूक, त्यांची रीत, त्यांची पद्धत सगळी बदलल्यामुळं आज आम्ही पूर्णपणे 100% आज आम्ही पृथ्वीराज साठेचंच काम करणार आहेत आणि या केज मतदारसंघाला यांच्या दडपशाहीतून मुक्त करण्यासाठी त्यांच्या विरोधातच काम करणार आहेत, ह्यामध्ये कुठलंही दुमत नाही.
मग आता हा जो
असतं तर मी त्या पद्धतीनं समाजाचे चांगले चांगले लोक उपस्थित होते, 18 पगड जातीचे लोक उपस्थित होते, मराठा समाजाचे लोक उपस्थित होते. परंतु कुठल्याही दडपणाखाली न येता खऱ्या अर्थानं आज आपण दडपशाही असेल किंवा त्या त्या पक्षाची जी भूमिका आहे किंवा एखाद्या देश आपला संविधानानं चालत असताना सुद्धा दुसऱ्या समाजाच्या भावना दुखावतील अशा पद्धतीच्या लोकांची पाठराखण करणं हे भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी चुकत आहे आणि त्याचं समर्थन मुस्लिम समाज कधीच करणार नाही. आणि जरांगे पाटील ज्या पद्धतीनं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढले त्यांची दखल न घेणं ही मराठा समाजसुद्धा विसरणार नाही आणि दुसऱ्या समाजाला सुद्धा त्यांनी ज्या पद्धतीनं भूलथापा देऊन आज आरक्षणापासून वंचित ठेवलं त्यामुळे ओबीसी समाजसुद्धा ठेवणार नाही. आणि ते झालं राजकीय पक्षाचा भाग, परंतु स्थानिक भागामध्ये ज्या पद्धतीने या ठिकाणी कुचंबना केली जाते ते सुद्धा मतदारसंघ सहन करणार नाही. आणि सगळ्याचा सारंगोपांग विचार केल्यानंतर सगळ्या 18 पगड जातीला बरोबर घेऊन आम्ही साठेच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचं जनविकास परिवर्तन आघाडीने ठरविलेलं आहे.
दुसरा एक प्रश्न होता, ज्या पद्धतीनं आज या विधानसभा मतदारसंघातून इच्छुक असलेल्या डॉक्टर अंजली घाडगे या उमेदवार होत्या, संगीता ठोंबरे यांचा प्रवेश झाला नसताना त्यांना प्रदेश उपाध्यक्ष दिलं, मात्र अंजली घाडगे यांनी सुरुवातीपासून म्हणजे तुतारीचा प्रचार केला, उमेदवार म्हणूनही केला, मात्र त्यांना त्यांची दखल घेतली नाही. आज आमदारांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा आहेत. तुमची काय याच्यामध्ये तुम्ही तुतारीचा हित केलं?
आम्ही या ठिकाणी जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि तो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारजी गटांचा पक्षाचा तो प्रश्न आहे. कुणाला काय द्यायचं, कुणाला कुठं ठेवायचं, कुणी प्रवेश घ्यायचा, कुणाचा नाही घ्यायचा, हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही एक उमेदवार म्हणून, एक चांगला व्यक्ती म्हणून किंवा पक्षाच्या काही भूमिका समाजाच्या विरोधी असल्यामुळं किंवा त्यांचा 18 पगड जातीला बरोबर घेण्याचं धोरण नसल्यामुळं आणि या ठिकाणी ज्या पद्धतीनं 5 वर्षामध्ये चालू आमदारांनी ज्या पद्धतीनं लोकांची कुचंबना केली, ज्या पद्धतीनं लोकांची दडपशाही केली, ज्या पद्धतीनं लोकांना वेठीस धरलं आणि ज्या पद्धतीनं केंद्रीकरण विकास केला, त्या सर्व गोष्टीला विरोध करण्यासाठी आम्ही साठे साहेबांना या ठिकाणी पृथ्वीराज साठेंना पाठिंबा दिलेला आहे. आणि त्यांचा जो विषय आहे ते त्यांचा अंतर्गत प्रश्न असल्यामुळे त्यांना आम्हाला काय बोलण्याचा काय अधिकार नाही त्याच्यामध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस गेल्या वेळेस ज्यावेळेस लढत होती तर राष्ट्रवादी काँग्रेसला गेल्या गेल्या वेळेस त्यांना 1100 मताची लीड होती शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला. परंतु त्यावेळेस जनविकास परिवर्तन आघाडी त्यांच्याबरोबर नव्हती, परंतु समोरच्याला वाटलं की आम्ही बी त्यांच्याबरोबर नव्हतो, हा आमचं दुर्दैव आहे. परंतु शेवटी आज आम्ही पूर्णपणे 100% साठे साहेबांच्या भूमिकेशी आहोत, त्या उमेदवाराच्या पाठीशी आहोत आणि जनविकास परिवर्तन आघाडी त्या ताकदीनं लढणार आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला तफावत दिसणार आहे किंवा त्यांच्या निवडणुकीमध्ये जो रिझल्ट दिसणार आहे त्याच्यानंतर तुम्हाला माहितीच होणार आहे की ती जनविकास परिवर्तन आघाडी किती ताकदीनं आणि किती इकुप्यानं आणि किती ह्याच्यासाठी लढली हे तुम्हाला उद्याच्याला दिसणारच आहे.
एक प्रश्न असा असेल की
निर्माण होईल. आता विषय आमचा एकच आहे, जनविकास परिवर्तन आघाडी या ठिकाणी लोकांनी विश्वास ठेवून आम्हाला केज शहराची धुरा आमच्या ताब्यात दिली, आम्हाला बहुमत दिलं आणि प्रस्थापिताच्या विरोधात आम्हाला नेऊन एक चांगल्या ठिकाणी आम्हाला बसविलं, आम्हाला काम करण्याची संधी दिली. आणि आम्ही आज 2.5 वर्ष झालं कुणाच्याही दारात जाऊन केससाठी भिकणं मागण्याची, केजच्या विकासासाठी भिकणं मागायची आम्हाला अजिबात लाज वाटत नाही. कारण शेवटी केजच्या लोकांनी टाकलेला विश्वासाला आम्हाला तडा जायचा नाही, लोकांनी पाहिलेले स्वप्न आम्हाला पूर्ण करायचे आहेत आणि केजचा चेहरा मोहरा आम्हाला बदलायचा आहे. त्या त्या परिस्थितीनुसार आम्हाला केजच्यासाठी जे जे भलं होईल, आज जसं आम्ही केज मतदारसंघाच्या भल्यासाठी जो निर्णय घेतला तशा पद्धतीचा भविष्यामध्ये सुद्धा आम्हाला निर्णय घेण्याची वेळ आली तर आम्ही वेळोवेळी तशा पद्धतीने निर्णय घेऊ.
केजमध्ये आमदार नमिता मुंदडा यांनी उद्घाटनाच्या वेळेला आपण म्हणजे नगराध्यक्ष असतील, आपण असाल, या वेळेला उपस्थित होतात. आता तुम्ही जेव्हा लोकांसमोर जाल की यांच्या विरुद्ध मतदान करा, त्यावेळेस तुम्हाला काही त्या संदर्भात गिल्टी कॉन्शियस नाहीत तुम्ही?
नाही, आम्ही ते आमदार होते, आम्ही नगरपालिका परिषदमध्ये होतो. नगरपालिका लोकांनी आमच्या ताब्यात दिली, त्यांना आमदार केलं होतं. पण त्यांनी ज्या पद्धतीने त्यांचा निधी आणणं त्यांचं कर्तव्य होतं, त्या निधीसाठी पाठपुरावा करणारं नगरपालिकेचं कर्तव्य होतं. आता त्या नगरपालिकेनं पाठपुरावा केला, आपली शक्तीपणाला लावली, येणाऱ्या पैशाचं युटिलायझेशन करण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. पण ज्या पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी नगरपालिका 15% निधी भरत असताना सुद्धा दडपशाही करून, नगरपालिका सक्षम असताना सुद्धा बाहेरच्या बँडशीचे त्यांचे बटीक बनलेल्या एजन्सीला पुडी करून त्याच्यातून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करण्याचा आणि ते विकासाला केंद्रीकरण करून एक कुत्तीदार झोपण्याचा जो कार्यक्रम त्यांनी लावलेला आहे, त्या गोष्टी आम्हाला अजिबात मान्य नाहीत. परंतु केजमध्ये होणारा विकास काहीतरी पदरात पडेल आणि केजचा चेहरामोहरा बदलल अशा पद्धतीचा आमचा त्या ठिकाणी विषय होता. आता तुम्हाला सगळ्याला माहिती आहे किंवा केज आमची नगरपालिका निवडून आल्यानंतर आम्ही या ठिकाणी कैलासवासी लोकनेते गोपीनाथराव मुंडे सभागृहाचे जागेचा प्रश्न पेंडिंग पडला होता. आम्ही ती फाईल हुडकून काढली, 18पासून ती धुळकात पडलेली होती. ती फाईल आम्ही नगरपालिकेला उचलून आणली, त्याच्यामध्ये पाठपुरावा केला आणि ती संपूर्ण जागा केज नगरपंचायतीला ब्याऐंशीच्या नावावरून केज नगरपंचायतीच्या नावानं नोंद केली. तर ती नोंद अशी आहे, कैलासवासी लोकनेते गोपीनाथराव मुंडे सांस्कृतिक सभागृह नगरपंचायत केज. ही अशा पद्धतीचं आम्ही काम केलं. पण त्यांनी व्यक्तिद्वेष किंवा आमच्या कुठलाही श्रेय घ्यायचा नाही किंवा दडपशाहीच्या माध्यमातून त्या ठिकाणी इलेक्शनच्या आधी जे उद्घाटन केलं त्या उद्घाटनाला आम्हाला प्रथम नागरिकाला नगराध्यक्षाला सुद्धा बोलवण्याचं औदार्य दाखवलं नाही. परंतु त्या ठिकाणी सुद्धा आम्ही विरोध केला नाही किंवा त्या ठिकाणी कुठं गालबोट लागेल अशा पद्धतीचं वागलो नाही. कारण त्या सभागृहाला कैलासवासी आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेबाचं नाव आहे, त्यांच्या नावाला कुठंतरी गालबोट लागू नये आणि त्या ठिकाणी होत असलेल्या कामाला कुठं खीळ बसू नये. शेवटी आम्हाला एकच मुद्दा महत्त्वाचा होता की केजचा विकास झाला पाहिजे, केजला एक चांगलं सांस्कृतिक सभागृह भेटलं पाहिजे आणि ती उघड्या डोळ्याने जनता बघत आहे. जनतेला सगळ्या गोष्टी मान्य आहेत. तुम्ही किती जरी दाखवण्याचा प्रयत्न केला तर मूळ काम जनतेला माहीत आहे. त्याच्यामुळं आम्ही फक्त त्या ठिकाणी कुठलंही राजकारण न करता फक्त विकासाला महत्त्व दिलं. अशा पद्धतीने त्यांची वागणूक आहे, त्या वागणुकीला सगळी केजची जनता असेल, अधिकारी पदाधिकारी आम्ही त्रस्त होतो. परंतु कुठंतरी केजचा विकास करत असताना आम्ही बी त्यांना एनओसी दिला, हे दिलं, त्याच्यामुळं एकमेकाला वाईट वाटायचं काही कारणच नाही. त्यावेळेस बजरंग सोनवणे राष्ट्रवादीकडून उभा होते, राष्ट्रीय लेवलच्या नेत्या त्यांच्या विरोधात उभ्या होते. त्यावेळची परिस्थिती वेगळी होती आणि आज जनविकास परिवर्तन आघाडी पहिल्यापासून मुंडे साहेबाचा फोटो लावून या ठिकाणी लढलेली होती. त्या मुंडे परिवाराचं आमच्यावर एक आमच्यावर उपकारच आहेत, कारण त्यांनी मुंडे साहेबाचा फोटो लावून आम्ही लोकांसमोर गेलेलो होतो आणि त्यांच्या विचारातून प्रेरित होऊन जनविकास परिवर्तन आघाडीनं काम केलेलं होतं. आणि त्यावेळी त्यांच्या प्रत्यक्ष कुटुंबातील व्यक्तीचं या ठिकाणी अस्तित्वाची लढाई होती. मग त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी आमचं कर्तृत्व होतं की आम्ही त्या गोष्टीचं भान ठेवून आम्ही जी काही निर्णय आम्हाला घेणं आवश्यक होतं त्या वेळेनुसार आम्ही घेतलेलं होतं.